नमस्कार, दुपारचे 3 वाजता मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सुरुवात करतो एका ब्रेकिंग न्यूजनं. लहान मेंदूत अहंकाराचा कचरा साचला की संयम आणि कृतज्ञता या शब्दांचं मोल नष्ट होतं. संजय राऊतांचा ट्विटरवरून अभिजित पानसेंवरती निशाणा. आताची मोठी बातमी आपण बघतोय. ठाकरे चित्रपटाच्या स्क्रीनिंग नंतर संजय राऊतांचं ट्विट आलेलं आहे. ट्विटच्या माध्यमातून राऊतांनी दिग्दर्शक अभिजीत पानसे यांच्यावरती निशाणा साधल्याची एकूणच चर्चा आहे. ठाकरे the biopic लहान मेंदूत अहंकाराचा कचरा साचला की संयम आणि कृतज्ञता या शब्दांचे मोल नष्ट होतं. संजय राऊत शिवसेनेच्या खासदारांनी आणि अर्थात निर्माते आहेत या सिनेमाचे, त्यांनी हे ट्विट केलेलं आहे. काल मानापमान नाटक जे आहे ते चांगलंच रंगलेलं होतं. ठाकरे चित्रपटाचा हाच संदेश आहे असं म्हणतायत संजय राऊत. ते एकूणच आपण बघतो या सगळ्या घडामोडी. काल मानापमान नाटक झालेलं आहे. ठाकरे the biopic या सिनेमाच्या वेळेला जागाच मिळाली नाही म्हणून दिग्दर्शक अभिजीत पानसे हे सहकुटुंब तिथून निघून गेले. त्याच्यावरती संजय राऊतांना विचारलं असता संजय राऊतांनी ते आले होते का असं चक्क खोटं ते म्हणाले. हा कालचा सगळा प्रकार आपण बघतोय. अभिजीत पानसे कशा प्रकारे तिथून निघून गेले, त्यांच्या दोन मुली आणि पत्नी त्यांच्यासोबत ते निघून गेले. त्या अगोदर संजय राऊत त्यांना समजावताना देखील दिसतायत. मात्र हे होत असताना संजय राऊतांना uddhav thackeray यांच्या समोर जेव्हा विचारलं तेव्हा ते आले होते का अशा स्वरूपाचं वक्तव्य संजय राऊतांनी केलेलं आहे. अर्थात हे धादांत खोटं होतं हे या दृश्यांमधून स्पष्ट होत आहे. आणि त्यानंतर आता आपण बघतो संजय राऊत यांनी हे ट्विट केलंय. ठाकरे the biopic लहान मेंदूत अहंकाराचा कचरा साचला की संयम आणि कृतज्ञता या शब्दांचं मोल नष्ट होतं असं म्हणतायत संजय राऊत.